नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता सध्या खूप मेथी अशी स्वस्त आहे, पाच रुपयाची एक पेंडी किंवा दहा रुपयाच्या तीन पेंड्या अशा येत आहेत. तर मी इथं आज फक्त एक पाच रुपयाच्या पेंडीपासून मेथीच्या आज मी kasuri methi बनवून दाखवणार आहे तुम्हाला. कशी बनवायची ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि कुठली मेथी निवडायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज आपण kasuri methi बनवणार आहोत. तर चला पटकन सुरुवात करूया. इथं मी एक पेंडी घेतली आहे मेथीची, तिचे फक्त पानं पानं काढून घेतले आहेत. बिलकुल त्याच्या का कवळ्या काड्यासुद्धा घ्यायच्या नाहीत आपल्याला, एकदम पा पानं पानच घ्यायचे आहेत फक्त. आणि हिला एक दोन ते तीन वेळेस आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याच्यामध्ये बारीक बारीक अशी माती निघते तोपर्यंत हिला धुवून घ्यायचं आहे. आता धुवून घेतल्यानंतर एका चाळणीवरती मी हिला ठेवून घेतलं आहे. हिच्यामधलं जोपर्यंत पाणी निथळत आहे खाली तोपर्यंत हिला पाणी निथळू द्यायचं आहे. आणि पाणी निथळणं बंद झाल्यानंतर मग आपण हिला एकदम बारीक असं कट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जेवढं बारीक कट करता येईल तेवढं बारीक करा. मग काय होतं, बारीक बारीक चिरल्यानंतर पटकन अशी वाळली जाते ही मेथी, म्हणून हिला बारीक कट करून घ्यायचं. kasuri methi बनवतो तेव्हा मेथी निवडताना काय करायचं, गोल पानाची मेथी घ्यायची आहे, जी लांब पानाची असते ती घ्यायची नाही, गोल पानाची मेथी घ्यायची, कारण तिला सुगंध खूप छान असतो आणि जी लांब पानाची असते तिला थोडासा कमी सुगंध असतो. तर मी इथं सगळी मेथी कट करून घेतलेली आहे, पाहू शकता. आता हिला आपल्याला सुकवायचं आहे. तर सुकवायचं कसं, प्रत्येकाच्या घरात असं ऊन भेटतं, शहरामध्ये सिटीमध्ये ऊन भेटत नाही काही काही घरामध्ये, तर तुम्ही काय करू शकता, असं घरामध्येच हिला सुकवू शकता. तर मी सुरू सिंपल असं एक टिपवाय घेतला आहे, कुठला टेबल घ्या किंवा काही खाली जरी तुम्ही फ्लोअरला टाकलं तरी चालतं. मी टिपवायवरती एक सुती कपडा टाकून घेतला आहे. कपडासुद्धा कसाही वापरा, काही प्रॉब्लेम नाही, असं नाही की सुतीच असावा. याच्यावरती फक्त ही जी आपण कट केलेली मेथी आहे ती आपल्याला याच्यावरती टाकून घ्यायची आहे. अशी सगळीकडे पसरवून घ्यायची, बिलकुल एकावर एक अशी ठेवायची नाही, एकदम अशी पातळ तिला तिचा लेअर लावून घ्यायचा आहे सगळीकडे. आणि हिला एक दोन ते तीन दिवस असंच ठेवायचं, याला काहीच करायचं नाही, ना हलवायचं ना हिला काही करायचं आहे किंवा फॅन लावायचा आहे, काहीच नाही, असंच घरामध्ये ठेवून द्यायचं. आणि तुम्ही अडीच दिवसानंतर तुम्ही पाहू शकता आपली kasuri methi रेडी झाली आहे. आणि कलरसुद्धा तुम्ही चेक करू शकता, किती सुंदर असा हिरवागार कलर आहे. आपण बाहेरून जरी आणली दुकानामधून तरी तिचासुद्धा एवढा हिरवा कलर नसतो. एकदम सुंदर अशी घरच्या घरी सुगंधित हेल्दी अशी आपली ही kasuri methi तयार झाली आहे. या kasuri मेथीला तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं, काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त सुकवताना छान सुकवून घ्यायची. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर तुम्ही जास्तसुद्धा बनवू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. जास्तीच्या पेंड्या तो निवडून तुम्ही धुवून कट करून वाळत घालू शकता. वाळल्यानंतर मोठ्या डब्यामध्ये भरून ठेवायची. आणि जेव्हा तुम्ही कुठलीही भाजी बनवा, त्या भाजीमध्ये तुम्ही थोडीशी अशी मेथी घ्यायची आणि हातावरती क्रश करायची आणि ती टाकून द्यायची. खूप टेस्ट वेगळी लागते किंवा एक टेस्टचा जो फ्लेवर असतो भाजीचा तो खूप छान लागतो. एक थोडासा वेगळाच फ्लेवर येतो. नक्की असं ट्राय करून पहा. जेव्हा आपण हॉटेल रेस्टॉरंटमध्ये भाज्या खातो त्याच्यामध्ये कुठल्याही भाजीमध्ये kasuri methi असते म्हणजे असतेच. सगळ्या भाज्यामध्ये ते टाकतात, आपणही टाकायची घरच्या घरी स्वस्तात मस्त. एवढी सगळी kasuri methi पाच रुपयात तयार झाली. अशी बाहेरून जर तुम्ही एवढी मेथ kasuri methi आणायला गेला तर तिला जवळपास पन्नास ते साठ रुपये लागले जातात. तर पाच रुपयामध्ये स्वस्तात मस्त घरच्या घरी अशी ही रेसिपी बनवू शकता तुम्ही. नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय.